टाटा नेक्सन या इलेक्ट्रिक गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्याने दोन दुचाकींना चिरडले आणि आप्पे सिटी रिक्षा व मिनी मालवाहतूक पॅगो टेम्पोला दिली जोराची धडक. मिरज सांगली रोडवरील दुर्घटना, तिघे जखमी. मिरज सांगली मार्गावर टाटा नेक्सन या इलेक्ट्रिक चार चाकी वाहनाच्या धडकेत चार वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. यात दोन दुचाकीचा चक्काचूर तर आप्पे सिटी रिक्षा आणि मालवाहतूक मिनी पॅगो टेम्पोसह अन्य एका वाहनाचे नुकसान झाले आहे. टाटा नेक्सन चारचाकी इलेक्ट्रिक गाडी नंबर MH 10 A 9666 या चारचाकी वाहनवरील चालक रविकिरण पिसे यांचा वाहनवरील ताबा सुटून सलग चार वाहनांना जोराची धडक दिली आहे. यात तिघेजण जखमी झाली आहेत. घटनास्थळी गांधी चौकी पोलीस दाखल होऊन वाहतूक कोंडी दूर करण्यात आली आणि जखमींना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले असून जखमींच्यावर शासकीय रुग्णालय उपचार सुरू आहे.
फोर व्हीलरवाला 6699, सॉरी, 6999 हा तिकडून येत होता, सांगलीवरून मिरज रोडला जात होता. जात असताना थ्री व्हीलर रिक्षा वडाप याला पहिला दणका दिला मागून. मागून दणका दिल्यानंतर ना हे आपली माल वाहतूक आपल्या साईडला होती, त्याच्या साईडला, लेफ्ट साईडला ती थांबलेली होती. म्हणजे त्या कलिंगड विकत होता, विक्री करत होता हा तो मालक कलिंगड विक्री गाडीचा. त्याच्या गाडीला दणका दिला. त्याच्या मागं ट्रान्सफॉर्मर होता छोटा टेलिफोनचा, त्या ट्रान्सफॉर्मरला ती गाडी जाऊन ठोकली आणि जो तो फोर व्हीलर 6999वाला जो आहे तो सरळ गेला. सरळ जाऊन पुढं <coughs> जाणं म्हणजे सेवासनचा वाहतूक ज्या गाड्या आहेत तुझ्या टू व्हीलरवाल्या, दोन टू व्हीलर त्यांना दणका देऊन पुढं त्याच्यात साईडला शेजारीच अशोका लँडिंग होती. त्या अशोक ती दोन जे टू व्हीलरवाले होते, तो टू व्हीलरवाले साईडला पडले, आजूबाजूला पडले आणि ते दोन्ही गाड्या फोर व्हीलरच्या खाली अडकल्या आणि हा परत अशोक लाईनवाले दणका दिला. हा असा प्रकार घडलेला आहे. हा माणूस काय असं काय हा नाही आहे, गरीब आहे, राबून खाणार माणूस आहे. नुकसान व्यापारी म्हणून असं रोजचं असं इकडे लाव तिथं लाव असं करत राबून खात असतोय. त्याची नुकसान भरपाई काय असेल ती मिळावी साहेब, आम्हाला एवढीच विनंती आहे आपल्या.
सांगली रोड पर अभी एक एक्सीडेंट हुआ. सांगली से लेकर मिरज तक नहीं जा, मिरज मिरज को जा रहा था और गाड़ी का ब्रेक फेल हुआ कर को वो ड्राइवर अभी बोल रहा है. गाड़ी को ब्रेक फेल होने के बाद में एक थ्री व्हीलर को उन्हें पहला धड़किया, उसे हॉस्पिटल को भेज को बाद में एक साइड में है तो एक कलंगड़ वाला जो ये लड़का है भोसले, करण भोसले इसका नाम है, तो इसकी एक कलंगड़ के जो स्टॉल लगा था वो स्टॉल को आपको धड़के, उसके पीछे ट्रांसफार्मर था, वो ट्रांसफार्मर को जाकर उसकी गाड़ी धड़की. उसके आगे जब सेवा सदन का जो टर्न आता है ना, तो वो टर्न को दो टू व्हीलर जाते हैं, वो दो टू व्हीलर को धड़क को गाड़ी के नीचे आए वो गाड़ी, दोनों टू व्हीलर. उसके बाद में आगे ट्रक थी अशोक लेलैंड, उसे जाको धड़किया.
गाडीला स्पीड
क्या स्पीड बहुत थी और अभी बोल रहा है कि वो स्पीड नहीं है बोल के. मेरी बस इतनी सी रणनीति है कि ये लड़का जो धंधा रात को खाता है, इसकी भरपाई उसे मिलना।
ये भी लड़का और बाई चांस
और बाइक वाले जो भी हैं वो भी अपने चाहे, उनकी भी भरपाई वो पूरी देना अभी.
अपने चाहे, गरीब है वो भी।
बस इतना मैं कहना चाहता हूँ.
ही नेक्सॉन EV गाडी आहे. गाडी नंबर आहे MH 10 EE 9666.
त्यापूर्वी कंपनीमध्ये सर्व्हिसला दिले असताना थोडा ब्रेक अचानक गाडी उठते, ब्रेक लागत नाही, ही तक्रार मी दिलेली होती. त्यांच्याकडून हा गाडीचा बेसिक प्रॉब्लेम आहे, वर कळवलं आहे की असं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून दिलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं सांगलीवरून आज येत असताना सेवा सदनसमोर भर ट्रॅफिकमध्ये अचानक ब्रेक न लागल्यामुळं थोडी गाडी मी बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, समोरच्या गाड्यांना धडकू नये म्हणून, आणि किरकोळ मग समोर असणाऱ्या एका टू व्हीलरला धक्का लागला. गाडी अगदी स्लो होती, पूर्ण ट्रॅफिकमध्ये होतो, वेग नव्हता, काही नव्हतं, फक्त फक्त ब्रेक न लागल्यामुळं गाडी समोर जाऊन धडकलेली.